हॅलो, सुप्रभात सगळ्यांना. तर मी डॉक्टर विजया पोद्दार, ज्याची ओळख करून देणार आहे माझा भाचा सुजित उर्फ सुजा, ऑलराऊंडर पर्सनॅलिटी, सगळ्याच बाबतीत तो ऑलराऊंडर आहे. तो बी ई झाल्यानंतर मेकॅनिकल इंजिनियर आहे. त्यांनी मागच्या वर्षी पी एच डी केलेलं आहे. त्याचबरोबर नुसता इंजिनियर नाही आहे, तो उत्तम लेखक आहे. असर या नावाने तो कविता वगैरे खूप सुंदर लिहितो, इंस्टाग्रामवर लिहितो, भरपूर लेखनात गोडी आहे, कुकिंगमध्ये गोडी आहे. सुजाला कशात गोडी नाही विचारा त्याला. तो जसा एक उत्तम शिक्षक आहे, गेली सतरा वर्ष तो डी के टीमध्ये शिकवतो आणि तो एक आदर्श शिक्षक पण आहे. त्याच्याच बरोबर तो एक कुटुंब वत्सल माणूस म्हणून फार चांगला आहे. He is a very good human being. आणि त्याची खासियत म्हणजे तो उत्तम नर्तक आहे, जी कला तुम्हाला माहिती नाही आहे. कारण म्हणजे एक दीड ते दोन मिनिटं सुजाला सांगा, फार सुंदर नाचतो तो. आणि आज जो त्याचा विषय आहे की ते करोना काळात त्याला काय जे अनुभव आले त्याच्याबद्दलचे किस्से आहेत, तर जरूर ऐका.
Thank you so much Viju मावशी. खरं तर खूप छान ओळख करून दिली. गुड ह्युमन बिईंग किंवा बाकीचं जे जे काय आहे माझ्यामध्ये ते तुम्हीच ठरवलेलं जास्त बरं होईल. तर कालपासून आपल्याकडे आहारा या आहार या विषयाबद्दल, त्याच्या विचारांबद्दल, त्याच्यामध्ये विहार करणारे बरेच लोक आहेत. तर त्या सर्वांची काही समजा मी चुकीचं काही बोललो तर माफी मागून थोडंसं धाडस करतोय. तर मला विजू मावशी म्हणजे जसं कोरोना काळात जे काही थोडेफार अनुभव आले, म्हणजे माझ्या हेल्थ रिलेटेड जे काही अनुभव आले आणि त्याचं ट्रान्सफॉर्मेशन मी कसं माझ्या परीनं मी केलं, तर हे थोडंसं सांगण्याबद्दल मला जो काही संयोजकांनी चान्स दिला त्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद. तर कोरोनाच्या काळामध्ये एकतर या कोरोना माशांच्यामुळं मला शुगर, बीपी वगैरे इत्यादी बरेच त्रास जे आहेत ते सुरू झाले होते. पीएचडीचं काम सुरू होतं, त्यामुळे तो एक वेगळा स्ट्रेस होताच. आणि हे करता करता जसं गेल्या वर्षी माझं थिसिस सबमिट झाला, म्हटलं तर ठीक आहे आपण काहीतरी थोडंसं तर स्वतःवर काम केलं पाहिजे, नाही तर काय खरं नाही. ह्याच्या मागचं फक्त एक का ते मला प्रकर्षण करावं लागलं ते सांगतो. एकदा मी शॉपिंगला गेलो होतो आणि मला हे असे संवाद ऐकायला मिळाले, अहो तुमच्या साईजचे मिळत नाही तिथं, बघा जरा ते आता सध्या तरी काय आमच्याकडे नाही आहेत. पुढच्या दुकानात गेलो, आहेत हो, पण ते दोन तीन तेवढे टिपिकलच कलर आहेत, त्यामुळे जरा तुम्ही हवा असेल तर घेऊन ठेवा. त्याच्या पुढच्या ह्याच्यात गेलो, अरे म्हटलं एवढी किंमत, अहो मोठ्या कपड्यांची मोठी किंमत असती. म्हटलं बरं ठीक आहे, मग आता आपण जर का तिथे अनफिट होतो तर त्याच्यामध्ये फिट होऊन बघू. आणि त्यामुळे मग गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये आठ मार्चला, दिवस पण बघा आठ मार्च, कारण माझ्या लेकीसाठी मी हे माझ्यासाठी माझ्यामधले ट्रान्सफॉर्मेशन माझ्या लेकीसाठी करणार होतो, त्यामुळे आठ मार्च निवडला. आणि मी आमच्या इथे एक शतायुषी फॅमिली म्हणून आहे, तर त्याचा मी भाग झालो. तिथे योगा केला, प्राणायाम केला, वर्कआउट सुद्धा केला. आणि हे सगळं करता करता देवदयेनं का होईना पण आमचे जे काही कोचेस आहेत, जे मेंटॉर्स आहेत, तर त्यांच्या तज्ज्ञ प्रशिक्षणाखाली मी माझा ऑलमोस्ट तीस पस्तीस किलो जे ते वजन कमी केलं. आता हा माझा डिस्क्लेमर आहे की माझे इंडिव्हिज्युअल रिझल्ट्स आहेत, मे बी अजून तुमच्या कोणाच्या ह्याच्यापेक्षा चांगले असू शकतील. तर मी जसं माझं वजन कमी केलं, एक मला थोडासा एक असा पॅच आला होता की I started declining or started like stop being a social person. मी म्हणजे माझे बरेचसे कॉन्टॅक्ट्स कमी केले होते, मी फंक्शन्सला जायचं बंद केलं होतं किंवा बाकीचे इतर काही ना काहीतरी गोष्टी सुरू झालेल्या होत्या. पण ह्या सगळ्यांमुळं जसं मी मापात यायला लागलो, माझा कॉन्फिडन्स वाढत गेला and I started becoming social again. मी ह्या ग्रुपला ऍक्टिव्ह झालो, इतर बऱ्याचशा ग्रुपला मी पुन्हा जे ऍक्टिव्ह झालो. आणि ह्या सगळ्याचा जसं मी माझ्या शरीरावर काम करायला लागलो, I even started working on my mind. कारण आमच्यात पाच सूत्र तिथे सांगितलेली होती की एक तर सगळ्यात पहिलं म्हणजे ज्याबद्दल काल प्रभुणे मॅडमनी खूप सुंदर दिलं त्यांचं व्याख्यान, की ते म्हणजे एटी पर्सेंट हे आपलं आहार, जो सत सकस संतुलित आहार म्हणतो, तर त्याचा रोल आहे. ट्वेंटी पर्सेंट तुमचा रोज काही ना काहीतरी नियमित व्यायाम केला पाहिजे. मग मी काय केलं की एक दिवस योगा, एक दिवस प्रा प्राणायाम तर कंपल्सरी होता, एक दिवस वर्कआउट केला. तर आता मी सध्या माझं पुन्हा थोडंसं वजन स्ट्रक झालं, so I started going to gym. म्हणजे वेगवेगळ्या काही ना काही, पण तुमचा वीस टक्के जो आहे तो तुमचा व्यायाम असला पाहिजे. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, जो महत्वाचा पिलर मी म्हणेन तो म्हणजे झोप, की सहा ते सात तासाची आपली झोप कंपल्सरी झाली पाहिजे. आणि त्यामुळे माझ्या मते काल इथून गेल्या गेल्या इतकं सुंदर जे काही आपले शेवटचे दोन कार्यक्रम झाले गाण्याचे वगैरे, त्यानंतर नक्की सगळ्यांची जे ते झोप खूप छान झाली होती. आणि त्याचं नेक्स्ट डे बऱ्याच असं दिसतं की झोप नसेल ना तर दोनशे चारशे ग्रॅम नक्कीच वाढलेले असतात. त्याचसोबत चौथा जो त्यातला इम्पॉर्टंट फॅक्टर आहे तो म्हणजे पाणी, कारण आपण बऱ्याचदा काय होतं की खूप कमी पितो किंवा अजिबात पाणी पित नाही, आणि त्यामुळे मग साधारण एक सरासरी ट्वेंटी केजीसला वन लिटर असं तो प्रमाणामध्ये त्यांनी सांगितलं की ते पाणी प्या आणि हे कंपल्सरी प्यायला पाहिजे. त्यातच वयानुसार आपल्या एज तुमचं जे काही इन केस अदर काही चॅलेंजेस असतील त्याची, तर त्यानुसार पाणी कसं प्यायला पाहिजे हे आम्हाला कळलं. आणि जो सगळ्यात पाचवा आणि महत्वाचा आहे की वरचे चार कधी होऊ शकतात तर जर का तुमच्याकडे शंभर टक्के पॉझिटिव्ह मेंटॅलिटी असेल तर. तर ह्या पाच गोष्टींवरती काम करत गेलो, स्ट्रेस फ्री होत गेलो. आणि जेव्हा माझी फायनल डिफेन्स झाली मागच्या ऑगस्टमध्ये, म्हणजे मला असं झालं की बाय मी एकदम निवांत, कारण खूप प्राणायाम करत होतो, बाकीच्या गोष्टी योग निद्रा घेत होतो, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या ग्रुपच्या थ्रू मी ऑनलाईन करत होतो अर्थात. आणि ह्या सगळ्याचा परिपाक असं झाला की मी खूप निवांत कूल काम माझ्या डिफेन्सला गेलो. म्हणजे बायकोचा प्रश्न होता, खरंच तुम्ही वायवा म्हणजे तुमचं डिफेन्स आहे ना, हे एरवीच्या ह्याला दंगा बोंबा बोंब करायचा आणि आज एकदम छान निवांत चाललाय. म्हटलं हा शतायुषी फॅमिलीचा परिणाम आहे. तर हा एक तर झालाच, म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन तर झालंच. आणि मागच्या डिसेंबरला मी जेव्हा पुन्हा म्हणजे मुंबईला गेलो शॉपिंगसाठी, तर या खेपेला मला असं झालं की माझ्यासाठी भरपूर ऑप्शन तयार होते. मग असं होतं की मला या खेपेला नाही, मला हा नाही आवडला तर तो ऑप्शन मला मिळाला. आणि त्यामुळे बायको आणि पोरगी माझी बाहेर उभारली होती, म्हणजे आज काय, आज परत बाबा म्हणजे ओरडत येणार. पण मी मस्त छान दोन तीन टी शर्ट्स वगैरे घेऊन बाहेर आलो. आणि हा एक कुठं ना कुठेतरी माझ्यामध्ये जो तो बदल झाला तर तो मला वाटला की नक्कीच, आणि मग श्रेया तिला वाटलं की हे मी थोडंसं सांगावं. तर म्हणजे त्याच्यासाठी तर आता मी माझ्या फॅमिलीला जो तो हेल्प त्याच्यासाठी म्हणजे thanks म्हणतो, कारण त्याने एक आम्हाला तिथे सुजाता मॅडम म्हणून आहे, त्यांनी आम्हाला कसं सांगितलं की आपलं जो आपण जो भगवान म्हणतो, आपला जो देव आहे, तर तो सगळीकडे येऊ शकत नाही. आणि म्हणून तो कुठे राहतो, तो आपल्या आत, आपल्या शरीरात. आणि मग त्यामुळं आपल्या शरीराला आपण कचराकुंडी बनवायचं का देवालय बनवायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आणि त्यामुळं आम्ही नित्यनेमाने रोज सकाळी सहा साडेपाच पासून वर्कआउट जे सुरू करतो, सहाला योगा, सातला आरोग्याचा रेडिओ म्हणून एक आमचा असतो की ज्यामध्ये आम्ही खूप त्या ह्या सगळ्या हेल्थ रिलेटेड इन्फॉर्मेशन देतो. आणि रात्री आठ साडेआठला आमचं पुन्हा सगळ्यांची एक छोटीशी मीटिंग होती की आज दिवसभरात काय काय केलं. आणि ह्या सगळ्या व्यतिरिक्त आमचे जे कोचेस आहेत तर त्यांना आमचे रोजचे जेवणा खाण्याचे फोटो पाठवावे लागतात. मग त्यात जरी जरी काही थोडासा चेंज आला तर आम्हाला पटकन कोचचा फोन येतो. म्हणजे आता तर मी वर्ष होऊन गेलं, मी स्वतः तीन लोकांना गाईड करतोय, पण मला माझ्या कोचचा फोन होतो की हा का खाल्लं, आज हे का केलं. थँकफुली मला आंबा फारसा आवडत नाही, त्यामुळे मला ते मे म्हटलं की मला तो पोटात गोळा अजिबात येत नाही. पण ह्या सगळ्यामुळं मी एक ठरवलं की जसं मी तर वेलनेस कोच म्हणून काम करतोच आहे, तर आपण आता इथून पुढं आपलं जे शरीर आहे तर हेच माझी काशी आहे, हेच माझं पंढरपूर आहे आणि हीच माझी माऊली आहे. आणि ह्याच माऊलीला वंदन करून मी आपली रजा घेईन. तर जसं आता विजय मावशीनं सांगितलं की थोडंसं काहीतरी करून दाखव, तर माझ्या मते करून तुम्ही सांगायच्या आधी मी धाडस करतोय स्टेजचं आणि ह्या सगळ्यांना चुकून काही झालं तर तेवढं सांभाळून घ्या. धन्यवाद.